तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
February March दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता दहावीच्या मंडळ परीक्षेचा ऑनलाईन निकाल तेरा मे रोजी जाहीर झाला. या परीक्षेमध्ये जळगाव जामोद शहरातील नामांकित केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करत शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली आहे. यामध्ये कुमारी श्रुती गजानन दामधर पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के, कुमारी सानिका वसंत पारसकर पंच्याण्णव टक्के, कुमारी तेजश्री अशोक शिंदे पंच्याण्णव टक्के, सोहम संतोष पिंजरकर चौऱ्याण्णव पॉईंट साठ आणि कुमारी सानिका गजानन मुंडे चौऱ्याण्णव पॉईंट वीस हे विद्यार्थी गुणानुक्रमे शाळेमधून सर्वोत्कृष्ट गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. सदर परीक्षेस प्रविष्ट विद्यार्थ्यांपैकी सोळा विद्यार्थी नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त, ऐंशी टक्के पेक्षा जास्त, अकरा विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर टक्के टक्केपेक्षा जास्त गुण घेणारे चार आणि साठ टक्केपेक्षा अधिक गुण घेऊन सोळा विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. दहावीच्या मंडळ परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, अध्यक्ष डॉक्टर किशोर केला, मुख्य संयोजिका डॉक्टर स्वाती केला, प्राचार्य विनायक उमाळे, विनोद ईश्वरे, पर्यवेक्षिका सौ अरुणा व्यवहारे आणि मनीषा म्हसाळ यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.